स्वागत करतो. आज या सेवानिवृत्ती सोहळ्याच्या निमित्तानं अतिक्रमण विभागाचे उपायुक्त सन्माननीय डॉक्टर कैलास गायकवाड साहेब, महापालिका सचिव सन्माननीय चित्रा बाविस्कर मॅडम, क्रीडा अधिकारी सन्माननीय रेवाप्पा गुरवजी आणि आपण सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. या निमित्तानं शुभेच्छा देताना प्रत्येकाला वाटतं की यांच्या मान्यवरांविषयी आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर निश्चितपणाने रवी जाधव कुठे?
हा, इथे.
हां, करूया सुरुवात. या ओपनिंग बॅट्समन नेहमी रवी जाधव असतात.
नमस्कार. आपल्या शासकीय नियत व्यवहारानुसार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खऱ्या अर्थानं ते सेवानिवृत्त होत आहेत, परंतु आपल्याला उद्या आणि परवा साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे आज आपण या ठिकाणी त्यांचा तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीने या नवही सत्कार मूर्तींचा निरोप समारंभ आयोजित कर-, करण्यात आलेला आहे. त्या प्रित्यर्थ व्यासपीठावर सन्माननीय त्यांना खऱ्या अर्थाने सेवानिवृत्ती एक नवीन असं शुभेच्छाची भेट दिलेली आहे आणि ती कोणती असेल तर त्यांना प्रशासकीय अधिकारी म्हणून गौरवण्यात आले पाहिजे. तर जोरदार टाळ्या झाला पाहिजे. सन्माननीय राठोड साहेब आणि सन्माननीय घोलवड साहेब यांना झाले, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना तो वाक्यानं जो म्हणायला लागेल त्याबद्दल मा-, आपल्या प्रशासन विभागाचा खरंच आपण आपल्या वतीने मला आभार मानावं किंवा अभिनंदन करायला हरकत नाही. आता राठोड साहेबांना बोलायचं झालं तर मी आज सुद्धा ते कडक प्रशासनामध्ये आलेले आहे.
राऊत मॅडम, सुवर्णा राऊत मॅडम यांना
असे कडक शिस्तीचे असणारे अधिकारी म्हणजे राठोड साहेब आणि त्यांची बदली स्थानिक संस्था कर्मचारी झाली आणि त्यांच्या जागेवर मी गेलो आपण सेवानिवृत्त आणि मला त्यांचा कामाचा तिथलं पाहिलं बा काम हे कसं करत होते, त्या अनुषंगाने त्या काळात मी पुढे गिरवत घेऊन मी माझा प्रत्येक त्यांचा कडक स्वभाव होता, मी थोडासा सॉफ्ट स्वभावाने काम करण्याची माझी पद्धत आहे.
चौदा संचालक विभागाच्या आता विविध पदांवर त्यांनी काम. आणि गुरव साहेबांना विनंती आहे की सर्व महानगरपालिका आणि यानंतर सर्वसाधारण त्याच्याबद्दल एक वेगळ्या प्रकारे या ठिकाणी उपस्थित. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात साथ काम केलं.
हा सुद्धा आपल्या दोघांमधला फरक आहे.
जनसंपर्क विभाग वीस पासून पंचवीस पर्यंत आरोग्य विभागामध्ये
त्यांना बरेच तिकडे स्थानिक संस्था कर्मचारी गेले असतील तिथे म्हणा किंवा इतर अनेक विभागात त्यांनी भरपूर ठिकाणी काम केलेलं आहे.
पुन्हा एक बार राजकुमार जगतापजीशी आपण टाळ्यांच्या गजरात त्यांना शुभेच्छा देऊया या पुढच्या वाटचालीसाठी.
तर त्याचबरोबर त्यांनी सुद्धा आपल्या कामाची छबी किंवा आपली जी काही छाटणी कामाची शैली ती सुद्धा वाचण्याजोग आहे.
गणपतचा सपत्नीक सन्मान आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ठरलाय.
सरकारी वृत्त आहे. महत्वाचा मुद्दा कोंडे साहेब, आज पहिल्यांदा खेळाडूवर ते कोणाची वाट न बघता कार्यक्रम सुरुवात केली.
आणि यावेळी दोन हजारला त्या महानगरपालिकेत आल्या आणि एकूण जिल्हा परिषद आयुक्तालयात
खेळाडू भवनात आले आणि ही प्रथा कायम सुरू ठेवावी.
navimumbai महानगरपालिकेच्या आजच्या ऑगस्ट महिन्यात सेवानिवृत्त होणार.
वेळेचं बंधन सगळ्यांनी पाळलं पाहिजे, कारण त्यांच्या विभागात ते कार्यक्रम करताय, पण इथे उपस्थित असले जे मान्यवर आहेत त्यांच्यासाठी ती महत्वाची भूमिका होती आणि त्यासाठी निश्चित ही परंपरा पुढे चालू राहिली पाहिजे. आता.
असं आयुष्य त्यांना मिळू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि असं म्हणतात की ढगांना पावसाचं लमाण म्हटलं जातं, तर लमाण म्हणजे ते दूत असतात पावसाचे. तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात येणारा उत्साह हा आपला उत्साहाचा सेवानिवृत्ती नंतरचा प्रत्येक क्षण आपण हा उत्साह आणि उत्सव म्हणून तो जगाल अशी मी आशा बाळगते. आणि या अनुषंगाने माझी एक छोटीशी कविता मी आपणास शुभेच्छा म्हणून सादर करते. ताला सुरात बरसे श्रावण, सप्तरंगांच्या रंगछटातून तालासुरात बरसे श्रावण. रंग शारदे सवे हासत नाचत गरगर गिरक्या घेईल सावण. गंधहीन वा फुले सुगंधित, गंधहीन वा फुले सुगंधित, समभावाने रंगवतो श्रावण. थेंब फुलांचे टप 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 रांगोळ्यांनी सजतो श्रावण. पूजा अर्चा अभिषेक मंदिरी, पूजा अर्चा अभिषेक मंदिरी, घराघरात आनंदला श्रावण. पूजा अर्चा अभिषेक मंदिरी, घराघरात आनंदला श्रावण. व्रत वैकल्ये अखंड चिंतन, नामसंकीर्तनात रंगला श्रावण.
अजून थोडा खेळ व्हायचा बाकी आहे, अजून माझा वेळ यायचा बाकी आहे. दूध पिताना बाळ केवढे हसते आहे, आयुष्याचा जहर प्यायचा बाकी आहे. जीव कधीचा पिंजऱ्यात घुटमळतो आहे, नभामध्ये केवळ उडायचा बाकी आहे. आणि नमनाने सुरुवात झाली आयुष्याची, शेवटची भैरवी गायचा बाकी आहे. आणि शेवटचा शेर आहे, मी गेल्यावर लुकलुकतील ही लाख काजवे, अजून पण मी मावळायचा बाकी आहे.